नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाज संस्था नाशिक, कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 27 जुलै रोजी मालेगाव येथे अमेय लॉन्स येथे गोसावी समाजाच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि विविध क्षेत्रात मोलाची कामगिरी करणाऱ्या बंधू आणि भगिनींचा गौरव करण्यात आला. विशाल भाऊ आणि त्यांच्या टीमने सगळ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात पार पाडला. कार्यक्रम अप्रतिम होता यात शंका नाही. मालेगाव येथे झालेला कार्यक्रम स्मरणात राहणारा असा हा कार्यक्रम होता. यावेळी शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. गोसावी समाजाचे स्वतंत्र महामंडळ स्थापन व्हावे यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अनुपजी गोसावी व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते निवेदन देण्यात आले. गोसावी समाजाचे स्वतंत्र महामंडळाच्या मागणीला पाठपुरावा केला जाईल असे मंत्री महोदयांनी आश्वासित केले. तसेच 12 बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष माननीय बंडूकाका बच्छाव यांचे प्रभावशाली भाषण झाले. त्यांनी आपल्या भाषणात सर्व समाजाच्या सेवेसाठी तयार असल्याचे सांगितले. देवळाचे भूमिपुत्र आणि शिवनिश्चल ट्रस्टचे अध्यक्ष प्राध्यापक यशवंत गोसावी यांचे मार्गदर्शनपर भाषण झाले. नाशिक जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष अनुपजी गोसावी यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन चांगले झाले होते. खानदेशचे गोसावी समाज अध्यक्ष श्री साहेबराव गोसावी कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच दुखवटा पद्धत बंद करण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष अनुपजी गोसावी यांचे अध्यक्षीय भाषण झाले. प्रबंधभूमीचे संस्थापक श्री विशाल गोसावी यांनी आभार मानले. शब्दांकन श्री भगवान धर्मगीत गोसावी सर, देवळा तालुका अध्यक्ष, देवळा तालुका.